नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हायकोर्टाचा 80 वर्षीय माजी लष्करी अधिकाऱ्याला दिलासा, व्याजासह थकीत पेन्शन देण्याचे निर्देश, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता व्याजासह थकीत पेन्शन देण्याचे निर्देश काय आहे व हायकोर्टाचा या 80 वर्षीय माजी लष्करी अधिकाऱ्याला कशा पद्धतीने दिलासा दिलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, हायकोर्टाचा 80 वर्षीय माजी लष्करी अधिकाऱ्याला दिलासा, व्याजासह थकीत पेन्शन देण्याचे निर्देश. बघा अपडेट काय सांगतोय. जिवंत असल्याने प्रमाणपत्र सादर न केल्याने थकलेली 2 वर्षाची पेन्शन हे 6% व्याजासह 80 वर्षीय माजी लष्करी अधिकाऱ्याला देण्याचे आदेश हे उच्च न्यायालयाने वरिष्ठ लेखापाल या अधिकाऱ्याला दिले आहेत. कृष्णकुट्टी रामचंद्रन यांची याचिका मंजूर करताना न्या मकरंद कर्णिक व न्या NR Borkar यांच्या खंडपीठाने हे आदेश दिले. जानेवारी 2021 ते 2023 या काळातील या ठिकाणी पाहू शकता. एकूणच 2021 ते 2023 या काळातील थकीत पेन्शन हे 2 महिन्यात रामचंद्र यांना द्यावी, त्यावर 6% व्याज द्यावे आणि 2 महिन्यात ही रक्कम न दिल्यास अधिक व्याज देण्याचे निर्देश आम्ही देऊ, असे सक्त ताकीद न्यायालयाने लेखापाल कार्यालयाला दिली आहे. रामचंद्रन यांनी हयात प्रमाणपत्र सादर न केल्याने जानेवारी 2021 पासून पेन्शन रोखली. त्यांनी प्रमाणपत्र सादर केल्यानंतर त्यांची पेन्शन हे जानेवारी 2023 नंतर पुन्हा सुरू करण्यात आली आहे. प्रमाणपत्र सादर न केल्याने म्हणजे न झाल्याने 2 वर्षाची पेन्शन रोखणे हे तर्कहीन आहे, असे निरीक्षण न्यायालयाने या ठिकाणी नोंदवले आहे. बघा, कोरोनामुळे शक्य झाले नाही. खरं तर कोरोनाच्या या महामारीच्या विषाणूमुळे रामचंद्रन हे फेब्रुवारी 2021 ते जानेवारी 2023 या काळात मुलीसोबत दुबईत राहत होते. त्यांना जिवंत असल्याचे प्रमाणपत्र सादर करता आले नाही. त्यांची पेन्शन देखील रोखली. थकीत पेन्शनसाठी त्यांनी न्यायालयाचे दार ठोठवले होते. बघा, एकूणच अशा पद्धतीने अपडेट काय सांगतोय. या हायकोर्टाच्या 80 वर्षीय माजी लष्करी अधिकाऱ्याला दिलासा मिळालेला आहे. व्याजासह थकीत पेन्शन देण्याचे जे निर्देश आहेत ते निर्देश या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.